लग्नाच्या अगोदर मला वाटते पाच सहा दिवसाच्या अगोदर त्यांचा सुद्धा Accident झालता, त्यामुळे त्यांना इथं लागलेलं ते सुद्धा मी तुम्हाला.
हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सर्वांना श्री Swami Samarth. तर आज आहे गुरुवार, त्यासाठी आज पहिल्यांदा मी पूजा करून घेते. नंतर मग म्हटलं स्वयंपाक करायला येईल, कारण पूजा करायचं गुरुवारची पूजा जरा पूजेला जरा वेळ लागतो. आणि आज हळदीचं लेपनसुद्धा करायचं होतं उंबऱ्या उंबरठ्याला. तर आता नाही म्हटलं तर सात वाजलेत, आज जरा लवकरच उठले पूजा आवरण्यासाठी. आणि माझंसुद्धा आवरून आंघोळ वगैरे करून मस्त अशी फ्रेश झाली आणि आता पूजा करून घेते. आणि खरंच घरात खूप छान वातावरण झालं. तर चला बघूया आज काय काय होईल हे ह्या व्हिडिओमध्ये मी शेअरच करणार आहे, त्यासाठी प्लीज कंटिन्यू करा. तर इथं मी स्वामींना वगैरे अगरबत्ती वगैरे ओवाळून घेते. आणि पाठीमागं बघू शकताय आपलं जो कलशाचा नारळ आहे तो किती मोठा झालेला आहे. फक्त आता तो गावाला नेण्यासाठी ठेवला आहे, पण घरामध्ये पण छान वाटतं, त्यामुळे गावाकडं पण देऊ वाटत नाही मला. तर इथं मी हळदीचं लेपन करण्यासाठी मी हळद घेतलेली आहे एक चमचा, आणि त्याच्यामध्येच चंदन पावडर टाक टाकते. चंदन नसेल चंदनची पावडर तरी काही नाही टाकली तरी चालते, फक्त हळद आणि गोमूत्र आणि अष्टीगंध. तर आता इथं माझी अष्टीगंध जे सुका असतो ना तो संपलेला, त्यामुळे मी ओलाच टाकलेला आहे. आणि त्यानंतर मग हे गोमूत्र टाकायची, चांगली पेस्ट बनवून घ्यायची आणि तीच उंबरठ्याला त्याची लेपन करायचं. आपल्या घरासाठी खूप चा चांगला हा उपाय आहे. जे काही आपल्या घरात निगेटिव्हिटी येते ती येत नाही आणि छान वाटतं घरातसुद्धा. आपण गुरुवारचं हे केलंच पाहिजे, गुरुवार अमावस्या पौर्णिमेला सुद्धा केलं पाहिजे. तर आता मी तेच पेस्ट बनवून घेते. आणि ताईंनो, आज जरा आवाज माझा खूपच वेगळा येत असेल त्याबद्दल सॉरी बरं का, कारण एवढी स सर्दी आणि घसा पॅक होतोय. काल जरा बरा होता, पण आज जेव्हा मी एडिटिंग करायला बसले ना तेव्हा माझा घशातून आवाज पण निघत नव्हता. पण चला म्हटलं काल व्हिडिओ नव्हता आला, आज तरी टाकावंच लागणार, कारण बऱ्याच ताई व्हिडिओची वाट बघत बसतात. त्यासाठी म्हटलं आज कसा पण आवाज आला तरी <laughs> जाऊ द्या म्हटलं. तर प्लीज ताईनं समजून घ्या, थोडासा आवाज मला वाटतेच वेगळाच येत असणार. तर इथं हळदीचं लेपन करण्यासाठी मी बसलेले आहे. अगोदर मी पूजा आवरून घेतली आणि नंतर मग हळदीचं लेपन. पण सकाळी सकाळी एवढी घाई असते ना, असं वाटतं कधी हे काम होईल ते काम होईल. आणि टिफिन म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, वेळेत टिफिन नाही झाला की मग खूप बडबड हे चालूच होतं घरामध्ये. त्यासाठी ह्याच्यासाठी माझी घाई चाललेली, पटपट मी असं हळदीचं लेपन करून घेतलं आणि लगेच मग स्वयंपाकाला सुरुवात केली.
तर आता नाही म्हटले तर दहा वाजलेत आणि नऊ वाजता अन्वी मिस्टर वगैरे गेले त्यांच्या त्यांच्या मार्गाने. आणि खरंच सकाळी एवढी माझी धावपळ झाली जेव्हा मी पूजा वगैरे केली आणि बरोबर मी टायमिंगला स्वयंपाकाला लागलेली. तर काय झालं, करायची होती आज ह्याची भाजी, काय वांग्याची, खारं वांगं करायचं होतं. त्यासाठी मसाले पण बारीक नव्हते, फक्त मसाला होता जे वाटण लसूण आणि खोबऱ्याचं त्याचंच होतं, बाकी कशाचंच वाटण वगैरे नव्हतं. त्याचं भरपूर टाईम गेला आणि भाजी वगैरे बनली. अन्वीलासुद्धा आवरलं, अन्वीला उठवून तिला आंघोळ वगैरे घालावी लागते, त्यामुळे तिच्यामध्येच पंधरा वीस मिनटं जातेत. आणि नंतर मग तिचं आवरून मी चपाती लाटण्यासाठी किचनमध्ये आले तर बघते तर काय गॅसच संपलेला आहे, सिलेंडर. तर नंतर मग सिलेंडर जोडायला हे करायला, आणि मला कसं होतं सिलेंडर जोडायला लागले की गॅसचा खूप वास येतो, असं वाटतं की गॅस कुठं लिकेज वगैरे आहे का. आणि खूप वेळा मी व्यवस्थित बघते, दोन तीन वेळा व्यवस्थित असं बसवते, त्यामुळे त्यातच गेले पंधरा पंधरा वीस मिनटं तर त्यामध्येच गेले. आणि त्यामुळे मला खूप लेट झाला आज. आणि अन्वीलासुद्धा पाच मिनटं लेट झालता, तर तिचं आवरून घेतलं, तिला पाठवलं स्कूलमध्ये. नऊ वाजून पाच मिनटांनी घरून निघलेली, त्यामुळे एवढी धावपळ झाली. आणि नंतर मग माझं मी आवरून घेतलं आणि आता मी पहिल्यांदा म्हटलं जेवण करून घ्यावं, कारण आज माझ्या जेवणामध्ये आवडती भाजी आहे खारं वांगं. बघू शकते छान असं मसाल्यामध्ये खारं वांगं बनवलेलं आहे, त्यासोबत चपाती आणि भातसुद्धा होता, पण सकाळी सकाळी नको म्हटलं भात खायला. नाश्ता वगैरे काहीच केला नाही उठल्यापासून, माझे धावपळ चालू आहे. गुरुवारी जरा धावपळच होते, आता पुढच्या गुरुवारपासून तर अजून जास्त होईल, कारण आता मार्गशीर्ष गुरुवार महिन्यातले गुरुवार व्रत चालू होईल, त्यामुळे. तर चला या जेवायला तुम्ही पण, मी पण जेवण करून घेते. आणि मस्त अशी भाजी झालती बरं का, घाईघाईत केली पण खूप छान झालती. आणि सर्दीने काही सुचत नाही, डोकं वगैरे खूप दुखतंय, तरीसुद्धा घरातलं काम हे चुकत नाही, करावंच लागतं प्रत्येक महिलेचं हेच आहे.
हो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर या व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात आणि आज मी बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की तुझं लग्नाचा अल्बम दाखव, तर मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि कालच्या व्हिडिओखाली तुम्ही एवढं छान मला प्रतिसाद दिला, एवढं छान प्रेम दिलं, खूप ताईंच्या कमेंट आल्या की तुझा आजचा हा व्हिडिओ खूप छान आहे, आम्हाला खरंच खूप छान मोटिवेशन भेटलं. आणि बऱ्याच छान छान अशा कमेंट आल्या आणि कमेंट वाचून खरंच एकदम असं तरी काहीतरी फायदा झाला असं वाटलं, कारण बऱ्याच ताईंना तो व्हिडिओ खूप आवडला आणि खरंच खूप छान छान कमेंट केल्या, त्याबद्दल thank you so much. तुमचा सपोर्ट असाच कायम माझ्यासोबत असू द्या आणि तुम्हीसुद्धा प्रयत्न करत राहा, एक दिवस नक्कीच तुमचंसुद्धा चॅनल ग्रो होईल, जसा की आता माझा <laughs> बऱ्यापैकी झालेला आहे. अजून बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की कोणत्या ॲप वापरते वगैरे, तर मी व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. पण काय होतं, काय काय ताई स्किप करत पाहतात आणि नंतर मग कमेंट करतात. तरीसुद्धा मी अजून एकदा सांगते, मी साठी इनशॉट ॲप वापरते आणि थंबनेलसाठी फोंटो, म्हणजे माझ्याकडे अगोदर पिक्सेल ॲप होतं जुन्या मोबाईलमध्ये, पण आयफोनमध्ये ते डाउनलोडच होत नव्हतं का म्हणून काय माहीत. मग मी नंतर मग यूट्यूबवरती सर्च करून करून मग परत मी फोंटो ॲप घेतलं आणि तो ते सुद्धा खूप मला अवघड जात होतं, कारण पिक्सेल ॲपची सवय झालती आणि फोंटो ॲप म्हणजे नवीन काय असलं की ते अवघडच जातं. माझंसुद्धा तसंच होत होतं, पण आता बऱ्यापैकी जमायला लागले फोंटो ॲपमध्ये सुद्धा. तर तुमच्याकडे जर अँड्रॉइड फोन असेल तर तुम्ही पिक्सेल ॲपसुद्धा वापरू शकता, एकदम भारी आहे. मी अगोदर त्याच्यावरतीच थंबनेल बनवायची. तर चला बघूया आता सर्व घरातलं सुद्धा काम झाले आणि हिला सुद्धा स्कूलमध्ये पाठवले, येईलच आता ती थोड्या वेळाने. आणि नंतर मग थोड्या वेळाने ती ट्युशनला सुद्धा लावते. आता तिला ट्युशन नाही म्हटलं तर आठवडा झालं चालू केलं आहे, कारण काय व्हायचं घरात ती बोर व्हायची आणि तिची फ्रेंडसुद्धा होती जाय जात होती, मग तिला पण वाटायचं मी पण ट्युशनला जावं. आणि लहान मुलांना कसं त्यांचं बघून लगेच आपण पण करावं असं वाटतं. मग म्हटलं चल जाऊ दे, तिची इच्छा आहे. मला खरं आहे ना ट्युशनला पाठवायचंच नव्हतं, कारण एवढं एवढासा जीव ट्युशन स्कूल, तिथून परत होमवर्क वगैरे असतो स्कूलमधला, त्यामुळे इतकं तिला अभ्यासाचं लोड द्यायचा नव्हता, प्रेशर द्यायचाच नव्हता. पण तिची इच्छा होती त्यासाठी तिला आता ट्युशन लावलाय. तिला ट्युशन लावलंय ना तसं दिवसभर असं बिझीच राहते मी पण आणि ती सुद्धा. आणि मग संध्याकाळी सुद्धा ती लवकर झोपते, तरी सुद्धा दहा साडेदहा अकरा या दरम्यान झोपाय झोपते. नाहीतर अगोदर आहे ना जेव्हा ती ट्युशनला नव्हते जात आणि दुपारचं झोपायची ना तेव्हा नाही म्हटलं तर बारा साडेबारा रात्रीच्या वाजवायची झोपण्यासाठी. तर आता जरा ती पण तिला पण भारी वाटते. आणि व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी दि मी दिसाड व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर हे सांगायचं होतं. आणि शेवटी व्हिडिओच्या शेवटी मी माझ्या लग्नाचा अल्बमसुद्धा दाखवणार आहे, तर प्लीज हॅलो. तर आता वाजले साडेसहा, आता दिवाबत्ती वगैरे केली आणि खूप दिवस झालं ताईंच्या कमेंट येते तुझ्या लग्नाचा अल्बम दाखव. तर बऱ्याच वेळा मी म्हटलं आज दाखवेन उद्या दाखवेन, पण काही दाखवलं झालंच नाही. तर चला म्हटलं आज तुमच्याबरोबर तो अल्बमसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये शेअर करावं. तर चला दाखवते तुम्हाला माझा लग्नाचा अल्बम. त्याच्यात माझ्यात आणि लग्नाच्या वेळेस खूप डिफरंट आहे, तुम्हाला एखाद्या वेळेस ओळखू सुद्धा येणार नाही. तब्येत वगैरे खूप कमी होती आणि गावाकडे राहिल्यामुळे कसं गावाकडे आणि माझा ओरिजिनल कलर असा सावळाच आहे, इथं राहिल्यापासून जरा थोडासा म्हणजे त्यात बदल झाला आहे. पण गावाकडे गेलं की माझा ओरिजिनल कलर कलर आहे ना, म्हणजे गावाकडे गेलं की लगेच कलर चेंज होतो. शेतात वगैरे काम करावं लागत होतं आणि इथं आल्यापासून कसं घरात आणि शहरात कसं सिटीत कलर एवढा तेवढा चेंज होतोच, गावाकडे आणि सिटीतल्या वातावरणात खूप सारा फरक असतो. आणि तेव्हा माझी तब्येतसुद्धा खराब झालती. एक लग्नाच्या एक महिन्यापूर्वी माझा मला काय डेंग्यू झालता, हां डेंग्यू झालता का चिकनगुनिया, त्यामुळे मी चार पाच दिवस तर सलाईनवरच होती. जेव्हा बस्ता बांधलेला तेव्हा पण मी तशीच सुई हातामध्ये होती तसंच बस्ता वगैरे साड्या चॉईस कराय. आणि मिस्टरांना सुद्धा लग्नाच्या अगोदर मला वाटते पाच सहा दिवसाच्या अगोदर त्यांचा सुद्धा Accident झालता, त्यामुळे त्यांना इथं लागलेलं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन, फोटोमध्ये दिसते. फक्त त्याच्यावरती असं फाउंडेशन वगैरे लावल्यामुळे व्यवस्थित असं थोडंसं ब्लर दिसतंय. आणि माझा मेकअपसुद्धा <laughs> झालता असा की तुम्हाला आता बघितल्यानंतर कळेल. माझा जसा कलर त्याच्यापेक्षा म्हणजे वेगळाच मेकअप केलता. तेव्हापासून मी मेकअपला घाबरते, कारण असं वाटतं जे आपलं आहे सिम्पल आणि साधं तेच बरं दिसतं. पण कसं प्रत्येकाला हौस असते आपल्या लग्नात छान असा मेकअप वगैरे करायची हे, पण ते जे ज्यांनी मेकअप केलता त्यांनी अजिबात चांगला मेकअप केला नाही, असं काही तर थापल्यासारखं दिसत होतं. पण असो, आपल्याला कसं माहीत नसतं आणि तेव्हा काय एवढं माहिती नव्हती किंवा अनुभव नव्हते, असं व्यवस्थित असा मनासारखा मेकअप झालाच नव्हता.
मम्मी, मम्मा, कशी दिसते इकडं?
तुम्हाला आता मी दाखवेन एक एक फोटो, मी कशी दिसते ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता मी सेल्फी कॅमेऱ्याने शूट करते व्हिडिओ, त्यामुळे असा उलट दिसत असेल हा फोटो इकडे आणि हा फोटो इकडे. तर असा आहे आमच्या लग्नाचा अल्बम. जास्त काही Photos नाहीत, जेवढे आहेत तेवढे दाखवते.
मम्मीचा शारी आहे.
तर हे आहे अल्बमचं फ्रंट पेज आणि इथं आमच्या दोघांचा फोटो आणि लग्नाची तारीखसुद्धा आहे. सतरा डिसेंबर दोन हजार अठरामध्ये आमचं लग्न झालं होतं. आणि छान असा गणपती बाप्पाचा फोटोसुद्धा दिलेला आहे. अन्वीला खूप घाई झाली फोटो बघायची. तर एकाच दिवशी हा साखरपुडा, हळदी आणि लग्न एकाच दिवशी होतं. तर इथून आता साखरपुड्याचे फोटो आहेत. तर असा होता माझा साखरपुड्याचा लुक. आणि फोटोमध्ये साडी जरा वेगळी दिसते. साखरपुड्याला अशी साडी मोरपंखी कलरची साडी घेतलेली पैठणीमधूनच. तर फोटोमध्ये जरा कलर वेगळा दिसतोय. आणि आमचं लग्न असं दारातच झालेलं आहे घरी सासरच्या, आणि त्यामुळे असं पाठीमागं पण असा म्हणजे एकदम साधं असं लग्न झाले आपलं गाव गावाकडे. तर नंतर मग इथून जे काही साखरपुड्याची विधी वगैरे असते, वटी वगैरे भरते, ते इथून चालू झालेत फोटो. तर ही आहे माझी मम्मी. आणि मम्मीची ल माझ्या लग्नाच्या वेळेस म्हणजे लग्नाच्या अगोदर आहे ना खूप तब्येत होती, पण आता खूपच कमी झाले. तर ह्या आहेत सासूबाई. तर इथून मग जे फोटो येताना जी साडी घालून गेलती मी ते फोटो जे काही श काढलेले ते लावलेले. आणि इथं मग अंगठीचा फोटो, अंगठी घालताना, आणि ही हे कानातलं आहे ना ते मला साखरपुड्यामध्ये दिलतं. तर नंतर मग इथं साखरपुड्याचे जे फोटो आहेत, इथं आपल्याला कपाळाला जे एक रुपया लावतात नाणं, ते सुद्धा असा फोटो काढलेला. आणि बघा ना मेकअप तुम्हाला ह्यावरूनच कळत असेल मेकअप कसा झालता. आणि एक साईडला एवढी भली मोठी बटा केसांची बट काढलेली. आणि खरं सांगू का, मला आरसासुद्धा बघायला नव्हता. गावाकडे लग्न झालं आणि जे जानवस घर दिलं तिथं खूपच गर्दी आणि म्हणजे स खरंच जेव्हा आपलं लग्न असतं म्हणजे आपलं आपण विचार करतो असं करायचं तसं करायचं, पण तेव्हा काहीच होत नाही. एवढी धावपळ आणि घाई गडबड आणि बाराची लग्न होते, त्यामुळे खूपच धावपळ झालती हे सर्व क आवरण्यात वगैरे. तर बघू शकता इथं फोटोमध्ये मिस्टरांना एका साईडला असं गालाला लागलेलं, गाडीवरून पडलेले. आणि मी विचारते मम्मी, आमच्या इकडे आहे ना मळवटपट्टी हे लावावीच लागते लग्नामध्ये सुद्धा आणि हळदीला सुद्धा मळवटपट्टीच म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात सांगा नक्की कमेंट करून. त्यामुळे मला असं वाटते लुक जरा वेगळाच येत होता त्या मळवटपट्टीने. आणि हळदीचा लुक असा माझा होता, पिवळे साडी आणि सर्वात आवडीची साडी म्हणजे हळदीची. तर हळदीचा लुक जरा छान झालता असं मला वाटते लग्नापेक्षा आणि साखरपुड्यापेक्षा. तर हळदीचे फोटो जरा आवडलेत, पण जे लग्नाचे आहेत आणि साखरपुड्याचे अजिबात आवडले नाहीत मला तर फोटो. पण असो, जे काही आपली आठवण असते ती आपल्या फोटोमध्ये टिपली जाते. तिथून नंतर मग लगेच जे वरात वगैरे काढते ते फोटो, कारण लग्नाच्या आदल्या दिवशी आणि लग्नाच्या लग्नाच्या अगोदर वरात काढतात, ल नवरदेव पाया पडण्यासाठी जातो, जे काही आहे ते फोटो. आणि हे हा जे अल्बम आहे ना आता मी दाखवते आमच्या साईडचं म्हणजे नवरीच्या साईडचा होता, त्यामुळे जे जास्त करून आमच्याच लोकांचे फोटो ह्याच्यामध्ये आहेत, ह्यांच्या म्हणजे सासरच्या लोकांचे कमी फोटो आहेत. त्यानंतर मग जे काही लग्नाची विधी वगैरे आहे, हे माझ्या पाठीमागे जे उभा आहे ते माझे मामा आहेत. तिथून मग लग्न लागल्यानंतर जे काही फोटो वगैरे असतात क्लोजअपमध्ये ते काढलेले आहेत अशा पद्धतीने. आणि असा होता माझा लग्नाचा लुक. कसा वाटला कमेंट करून सांगा. तर हे फोटो आणि जास्त काय आता मी दाखवत बसले नाही, कारण तुम्हाला पण जास्त ओळखू येणार नाही हे कोण ते कोण, पण जे मेन मेन आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे माझी मामा मामी कन्यादान करताना. आमच्या इकडे मामा मामीच कन्यादान करतात आणि मामा आता वारलेत. त्यानंतर मग इथं जे घंटण आहे मंगळसूत्र, त्याच्यामध्ये हळदी कुंकू वगैरे टाकताना जे फोटो काढलेत. आणि हा आहे माझा भाऊ. जेव्हा कानपिळके असते ना आमच्या इकडे कानपिळायचा नवरदेवाचा ही एक हे आहे प्रथा आहे, तेव्हा हा फोटो काढलेला आमच्या दोघांमध्ये बसून. हाच एवढा फोटो तर एवढ्या मोठ्या अल्बममध्ये आहे त्याचा, कारण त्याच्या मागे खूप धावपळ होते. त्यांनी सर्व लग्नाचे जे काही आहे ते त्यांनीच बघितलेलं खर्च वगैरे आणि त्यांनी सर्व पुढं होऊन केलं तर माझ्या लग्नामध्ये. माझ्यापेक्षा मोठा भाऊ आहे. तिथून नंतर मग हे काही लग्नाचे फोटो आहेत ते. तर असा होता माझा लग्नाचा अल्बम आणि खरंच खूप छान वाटतं हे बघितल्यानंतर.
तर हे आहेत माझे मम्मी पप्पा. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई तुझे पप्पा का व्हिडिओमध्ये दिसत नाहीत, जास्त करून ते घरीच नसते, त्यामुळे गावाला जरी गेलं मी माहेरी तरी ते व्हिडिओमध्ये आणि गावाकडच्या माणसाला हे व्यवस्थित बरं नाही वाटत, त्यामुळे मी जास्त शूटसुद्धा करत नाही तिकडे गेलं की. त्यानंतर इथं मग जेवण वगैरे करताना Photos काढलेले आणि नंतर मग शेवग्या शेवटी दोघांचे फोटो. तर अशा पद्धतीने लग्न सोहळा पार पडलेला आमच्या. <laughs> आणि मस्त असे फोटो. अन्वीचं चाललेलं मम्मी तू हे काय केले.
तर तुम्हाला कसे वाटले फोटो नक्की कमेंट करून सांगा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.